Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीतील सह्याद्रीनगर परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून, 8 ते 10 जणांच्या टोळक्याने खून केल्याची माहिती.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. सांगलीतील सह्याद्रीनगर परिसरात एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून करण्यात आलाय. मुबारक शहा, वय 30, राहणार अहिल्यानगर असे मयताचे नाव आहे. 8 ते 10 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर चाकूने वार करत क्रूरपणे हत्या केली आहे. घटनास्थळी संजयनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी तात्काळ दाखल झाले असून संशयितांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. मुबारक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. खुनामागचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून विविध अंगांनी तपास सुरू आहे.
ते तिथं कोण आहे? रे त्यांना काय काय कळते त्याला? खिशात घालून फेकून देईल ती घालल भंगारात.
होय, पडला तो ते तोंडावर.
पडला.
गेले बरोबर आहे, पण ते जोरात पडला.
नंबरा म्हणजे दरवाजे में. ए, ते हातात कुठे आहे रे? हात लावले त्याला.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.